लय गाळ आलाय मग ना गाळी.
हा ना, किती हे.
म्हणजे काय करू आता?
कुठपर्यंत आलं का? माझा बरंच राहिलेत ना.
लय राहिले ते उरकतच नाही ना. लय गाळ म्हणजे लय गाळ त्याला काय.
अहो पण तुम्ही सकाळपासून आलेले आहेत ना इथे शिरपतराव, मग तुमच्याकडनं एवढं काम झालं नाही का?
वा आला त्याला गाळ किती.
हा ते पण आहे, चिखला पाण्याचं बाई, काय चिखलात पाय भरू लागले इथे सगळे.
हा मग आता शेंगा तर खायला गोड वाटत आहे, पण माझा हालही तेवढीच आहे ना तिची.
हा ना, तुम्ही म्हणून टेन्शन नाही आम्हाला काही.
हा काय टेन्शन तुम्ही दिले मला हरभरे झाडू सोडून.
कशा?
हाय शिरपत्र हाय शिरपत्र तुम्ही आहे करा तर मी शिरपत्र आहे गाळात.
अहो, तुम्हीच म्हणे आम्ही करतो, आम्ही तर म्हटलं तर बाहेर कुणाला तरी देऊ करायला, तुमचंच तर चाललं होतं मी आहे मी आहे, मग करा आता.
म्हणलं एवढा आठ पाच दिवस थांबा, नंतर मग ऊन पडले मी मग काढू. तुम्ही म्हण नाही नाही त्याला मोडीची
मग तेच झालं असतं, काल मोड नसते आले का त्याला.
आलं ते पण ते पाय बरं किती ते मातीन ते काय ते.
ठीक आहे ना, ते ऊन बिन पडलं तर मग ते झटकून घेता येईल माती. आता ते काय असं बी शेंगाचे लावलेलंच आहे बाया,
मग एवढे सांगा वाळू घालायला कुठे जागा आहे आता?
टाकता येईल टेरेसवर आणि वरतून कागद टाकता येईल त्याला.
नाही तर एक काम करू आपण, धुवून काढू सांगा.
असं म्हण, शेंगा धुतल्या नाही ते खराब नाही व्हायच्या का?
मग ही माती निघून जाईन ना.
नको नको, ती माती इथंच झटकू आपण, कशाला ते घरी आणखीन घाण न्यायची.
मी काय म्हणतो धुवून लगेच उपटून टाकू.
नाही हो, ते शेंगा बिंगा घरी काम येतील वर्षभर शेंग शेंगदाण्याला तर ताण नाही राहत मग.
लय रकडे बघ तिची.
मला आहे ना फोन येतोय वाटतं बहिणीचा. हॅलो, आले मी. हा बोल अगं.
ये सांगायला खूप राहिलं खाली. मग तरी करतो.
अरे शिरपतराव गुंगारा काढायचं काय नाही भाऊ. माझ्या बा शिरपतरावची
काय रे?
काय करू राहिलाय?
काय ते माझ्या इकडे कपडा कामरा टिपूर लागून गेले.
टिपर लागल्या?
खाली बसता ये ना, सारखं लावण्यानंच लावण्यानंच पार.
हा हा का भुईमुग काढते बा.
हा ना, लय लय गाड दे.
ऐ लय चिखल आहे रे.
काय करतो?
काय रे चिखल लय येतोय.
हा मग काय करतो?
तुला पाणी
काय ते पाणी लय होते.
सारखं पाणी भरीत राहिला.
अरे पाणी काय जवारच्या पावसानं पाय बरे.
हा गंगाचं पाणी तुला. हा शेंग बरी आहे.
बरी का शेंग बरी? हम्म.
अजून तुला अजून चार आठ दिवस.
त्याला मोडली का रेस?
हा खालू ना.
हा मोडली का काय करतो?
हम्म. माणसं लावून घ्यायचे ना धप्पा धप्पा काढून.
माणसंच भेटा ना कोणी वाल्यामुळे कोणी येईनाच.
हा काय माय बायको तर घरीच होती.
हा आले असती का?
माय बायको घरीच होती. आणि मग अरे तू अशा कामाला नाही सांगायचं.
मी गावात फिरलो ये बरं गावात.
तुला माहिती शेंगा द्यावं लागतील ना. लय नालायक तू, लय नालायक.
कसं काय?
हा मला माहिती ना. हा
तू बायको नको पाठवू.
हा नाही काय बरं काय माय बायको डसते का तुला?
नाही नाही, ती मागच्या टायमाला आहे ना, मागच्या टायमाला शेंगा खोडायला आली, लगेला म्हणून गेली तिकडे टुकरीवर शेंगा लपून ठेवल्या.
हा तू आईला म्हणजे बाय बायको काय चोऱ्या करते काय?
नाही नाही, मग सुट्टी झाली तुझी बायका बायको ती चुकून.
हा का?
हा हा काय म्हणतो बायको?
काय नाही बस.
इकडे कुठं गावात बसतो?
मग तुझी भाऊजी कुठे जाती?
इकडे ये बांधतो. हा
तिला करायला लावू नका, कच्चा कच्चा उपटायला लावणार.
हा ती ती काला ती आता नोकरीवालीची बायको ती काला लावून होईल.
हा तुला तिला आयतं लागत बस सगळं.
मग नोकरीवाली ती काला इथं
हा हम्म. अरे शेंगाय काय म्हणणार तू तर
शेंगा खाली येतो खाय ना खायला.
खाली चुकाव का आता?
हा मग आता बरं आता सांग बरं, आता या खाज वक्त शेंगा राहिला का?
अरे ये दे का ते. काय झालं काय सांगायला?
हं?
काय झालं
माती किती? हं?
मग आता माती येणार ना, पावसाळा दिवस आहे भाऊ.
मग आता काय करायचं त्याला?
पण लय मेहनत घ्यावं लागेल तुम्हाला आता.
चालू जात ते वाळवायचं चुळवायचं नाही.
काय कर, हे खोडून काढून तो पावसाच्या उरावून नेऊन टाक, आपाक पसरेल वाळीत राहील. हा
बोती मला रोज उठी लाईन शिरपतराव ये शेंगाची माती काढ.
काय? हा मग तुलाच घासायला लागेल का?
मग काय आहे ते बरं आहे.
झालं मग तुलाच जीव खाणार आहे काय?
मग काय नसते गेलं बरं झालं असतं.
तुला कोणा सांगितलं होता करायला उद्योग? त्याला बाई रताळ लावले असते परवडले असते.
मग हा मग काय ते कवा काढता ते आता एकादशीला काय
अरे कवा येत्या काढता त्याला रोग नाही राग नाही फुटत नाही मुळे जाळी त्याला काही.
एकादशीला नांगर धरून एकदम
असं तो राग राखला असता तिला याचला असते. हा मग याचायला सोपं परत.
माझ्या पण आता काय तवा नाही तू अकल दिली.
हा तू आज तू का विचारित असं कोणता माल करू काय? पण तुला वाटतं गावाची विरायत नवीनच माल करू.
तू काय केलं? खूप लावली का?
हा मी लावले सोयाबीन केली काय कांदा पात लावली, आता गाजर टाकायचे. हम्म. गाजर लय ना भाव आहे.
मग बा आपल्याकडे नाही, आपल्याकडे नाही होत होते का वीस एक पोत होती
हा ते बरोबर. नाही चालेल तीस एक पोते शेंगा होते शेंगा दाट अजून गोंगरे किती काढायचं आहे?
लय काढायचं
हा मग एका दोन पोतं दे मला.
नाही ते वन नाही चालत आपल्या काय हातात आहे?
यायला तू वहिनी काय देते एक कर, तुला चार पाचशे रुपये देऊन टाकी, एकोणच्याकडे मला एका दोन पोतं दे, नाहीतर तू गाडीवालेच काम करते तिच्या हाताखाली यावर.
काय हा का? आहे ते आहे ते म्हणा.
हा तो प्यायचं काम होईल, दारू प्यायचं काम होईल.
तेवढं नाही भाऊ, एखादा पोता नाही.
हा
पण मला जर तो एखादी गोणी करी तुला पार्सल.
मग रात्रीचे करशील का?
हा घराची गोणी
हा हा रात्रीचे कर एक गोणी पार्सल, मग शंभरच देईल बरं का, एका गोणी शंभर देईल.
ए शंभर ना तर
नाही अरे त्या गोणीमध्ये सांगा तरी येणार किती तरी.
मी दिवशी नाही बे दादा.
मग हा तू इंग्लिश पेन मग बरं दोनशे रुपये, दोनशे मग दोनशे वाली तुया बरं तुला देईल मग एक गोणी पार्सल कर.
हम्म, दोनशे रुपयाला एक आहे. हा चला
हा त्याला काही कळून नको देऊ.
संध्याकाळी ना तू आंध्र ती
हा नाही मी नाही येणार, तू आणून टाक बोकंडी तिकडं माघारी.
कुठं तरी चालेल.
हा आणि मग
त्याच्या पन्नास घेऊन भाड्याची.
क- ते आता ते पन्नास
मग पेट्रोल लागत ते मला ते.
म्हणजे अडीचशे आणि झालं पाहिले बरं धान्य निघते सोडलं तर पाहिले बरं त्या गोणीमध्ये
हा अडीचशे. हां कसं काय मोठी गोणी भरून आणतो हिऱ्याची.
येरज आणतो का?
हा
हा येरज गोणी आण भाऊ चांगली. हा
हा दाब चांगले चांगले आणतो, माती कुत्या नाही आली.
हा माती चांगली आहे ना घसून घुसून आण.
हा मग
हा हा बरं मी काय आणतो काय शिरपत दोन चार झाड दे ना खायला.
काय अरे वहिनी वहिनी पाय तिकडं वहिनी पाय.
हा कुठं
मी काय आणतो तुला खायला न्यायचे ना मी दोन तीन झाडं.
इकडे नाही ती. हा हा नेतोय काय हे पोरं सोर आहे ना तू पण तू.
हा नाही खाती बुजू खावा मस्त.
हा हा ते गोरी जाऊन धुवायला लागतील रे.
हा मग बस ना बस ना बरे बस ना.
खबरे राहू दे ना. येणं कुठे तुझी बाईक येते तुझी बाब नाही गपचूप बस.
तशी का नाही
अजून घेतले असता ना, अजून घेतले असता ना अजून.
आलं
तो सांग वहिनी.
तुम्हाला काही लाज वाटायला पाहिजे. फुकट भेटलं म्हणून एखाद्याने बोर दिला का लगेच हात धरायला जायचं, एखादं उचललं तरी खाल्लं ती गोष्ट वेगळी, लगेच चाललं की ते कुठे कवळी भरून घेऊन फुकट आहे काय ते? काम करू लागायला नाही म्हणत थोडस, आम्ही येतो दोन चार घंटे हात लावायला. मग
हे बघ लय काय बन बन नको लावू.
काय लय बन बन नको लावू.
तू काही शेंग खाली नाही अजून. हा तांबाखू ये बाय.
तोंडामध्ये काय मग? हा तंबाखू आहे गाण.
हा चांगलं शिरपत.
वहिनी तुम्ही म्हणलं होतं का? तुम्हाला म्हणा वहिनीला, मग वहिनीला सांगितलं सांगितलं तुम्हाला घेऊन जा तिकडून.
मी काय म्हणून घेऊन जाय म्हणून,
आणि किती घेतले? चार पाच टाळा घेतले ना तू पण तुला खायला.
पण नातू बनतो ना खायला, पण एखादं दोन घेतलं तर ठीक आहे, मग कुठून तरी विकत आणा शेंगा मग खावा.
काय बरं ते का- का- त्याला काय लय भाव आहे काय?
लय भाव आहेत का मग, फुकट भेटतात काय त्या?
तीस रुपये किलो चालला तीस रुपये.
हा, मग घेऊन यायचे दोन चार किलो बाजारातून, एवढा काय लोड घ्यायचा?
हम्म एवढी घुंगरावाली झाली काय?
एवढे गुंगर मग घेऊन यायचे ना, ते सांगते पैसे खर्चायला नको चिकट कुणीकडचे.
हा लय टच टच नको बोलू जरा. मी करी मी मी एखाद्या वर्षी करेल भुईमुग पाय.
हा लय टच नको बोलू. हा जा करा करल तेव्हा खा.
हा लय नको शांगावाली हो.
हा जा गाण चालले तोंड घेऊन इथं.
हा
नाईन्टीचं काय करतो
आणि आता तू सांग आता तो द्या मी त्यानं मला काय कबूल करेल विचारलं का?
काय
एक क्वार्टर कबूल केली ती माहिती का?
ती क्वार्टर आणि तो महादेर तिकडे कुठे विहिरीत
ते
हा
नेऊन घालायचा.
शेंगा नाही द्यायच्या, त्याच्या गायला पाला द्यायचा.
अहो, पाला घेऊन जा ना, पाला जा घेऊन.
हा पाला ए बोळखंडाचं त्यानं
बुकाडत मग कशाला आलं इकडं?
शेंगा खायला आलं तर ये म्हटलं मग.
अहो इथं खाल्ल्या एका दोन टाकायची ती गोष्ट वेगळी आहे. चालले कवळीवर घेऊन. बरं झालं मी बघितलं, असंच वाटू वाटू तरी म्हटलं एवढं एवढं करून शेंगा निघू राहिल्या,
म्हणजे
असंच वाटू वाटू दिलं असं गावातल्या लोकायला.
नाही नाही तो मला म्हणा वहिनीला विचारलं.
आणि तुला सांगू का येणार ना आज सकाळपासून हा एकटाच वावरत आहे ना.
हा
यानं किती जणांना घुंगऱ्या वाटल्या तुला माहिती का? आज सकाळपासून इकडंच आहे ना.
हा
यानं सकाळी सकाळी उठल्या उठल्या बाहेर एक पोत आणून टाकलंय.
काय सांगता का हो शिरपतराव?
हा आणि त्याला दोनशे रुपये द्यायला दोनशे रुपये त्याला काय आला काय?
ए याला काय अरे तू ना आलाय का माणूस ते का सांगतो काय?
सांगतो का मग तुम्हाला लाज वाटते का? परत म्हणता का मी काम करतो मी काम करतो, लोकांकडनं पाहू माल विकून पैसे घेता काचा काचा.
अरे बरोबर तुला लाज वाट पाहिजे दारूसाठी का लोकांच्या अ, स- स्वतःच्या शेंगा उपीतो का मग? हा
निर्लज्ज माणूस.
दारूच्या क्वार्टरीसाठी
जा घरी.
दलिंदर कळत ना वळत काही, काय करावं ते बी कळत नाही तुम्हाला. अहो एवढं मरा मरा तुम्हीच राबता नाही, तुम्हीच बघता, तुम्हीच काम करता आणि दोनशे रुपये पन्नास रुपये दारूसाठी ते लोकांना फुकट द्यायचं का? लोकांचं काय आहे? फुकट भेटलं का काही घ्यायला चालतं, त्यांना काही कमीच पडतं, त्यात तोंड घेऊन येते शेंगा खायला.
वहिनी तुम्ही वहिनी तुम्ही लई टच टच करता हो.
काय टसटस करता?
हा थोडं थांबा जा.
जे करतं ना त्यालाच कळ लागती आणि दुसऱ्याला नाही लागत. तुम्ही कोण म्हणत नाही त्यांना मी दोन तास काम करू लागायला येतो.
अहो अहो त्याला किती कळ लागेल, त्याला किती बारे देईल माहिती का?
हा हा बारा दिल मग जाऊ ना एखाद्या रात्रभर तुम्ही बारा द्यायला जावा एखाद्या शेतावर, तेव्हा त्यांना कळल.
हा? अय एक दिवस रात्री एक दिवस रात्री तुला जोडी जाऊ तुम्ही बॅ बॅटरी जाऊ त्याला विचार बरं.
कधी होते?
वाघाचे वाघाचे हे सुटलं होतं,
हा अहो पीत बसले असं घरी बायकोने हाकलून दिला असं ढोसायला त्यांच्या मागा इकडे वावरामध्ये.
वाघ येईल होते, हा घाबरत होता.
हा वाघ येल होते बरं, त्या वाघाने तुम्हाला दोघांना नाही खाल्लं.
हा
तो नाही का एक दिवस मला डबा दिलता.
हा हम्म.
हा याला भाकर दिली करून अगर ऊस टाकला होता.
मग ते तुमच्यासोबत खाल्ली असन. मग मी तेच सांगत आहे, बायकोने घराच्या बाहेर लात मारली असन डुंगावर, आणि तोंड घेऊन इकडं.
हा तो त्या डाब्या
बरं जा दे वहिनी, एक कर मला नाही एखादं पोतं दे, एकात दे एकात, तसं नको देऊ.
हा हा मग बघू ते विकत झाल्यानंतर बघू ते, ज्या- ज्यावेळेस घ्यायला त्या मला फोन करा, भाव बघून देऊन टाका.
हा शांगाला शांगाला होतील वहिनी तुला वापायच्या घ्या.
हा होतीन त्या बघताय. नाही नाही घरी लागतील, दोन नंदा आहे माझ्या मागं, त्यांना द्यावं लागतं, आम्हाला घरी ठेवावं लागतं, आम्ही विकत बिकत नाही बाबा.
हा का? हा वानोळे देता ना तुम्ही?
मग वादोळ्या माहिती नंदा आहे तर त्यांचा अधिकार आहे.
हा मग त्यांच्या बापाचं आहेच आहे ना.
हा मग चालेल चला.
हा मग ये- थोडं सांग खातो ना आता पाय काय
तुम्ही कुठे चालले इकडं? गपचूप वा घरी. नाही नाही घरी वा, घरी वा तुमच्या तुमच्या.
बरं दोनच्या टाळ येते ते.
नाही हो एकच घ्या तिथून आणि नाही जावा घरी जा, मग घरी जा.
हा एक काय ते का काही लहान पोर आहे काय मी बारीक हे लयच अवघड आहे तुझी भाऊ.
दे ना आणून तुला
हा ये मग
हा कुठून आणून देईन?
म्हणलो ये शाखा तुझ्या घरी आपल्या आपल्या घरी घेऊन जाणार आहे.
हा आमच्या घरी घेऊन जायचं या सगळ्या.
हा
जावा तुम्ही तुमच्या घरी जा.
डोक्यावर गोण्या उचलून आणणार आहे मी.
फोन करतो मी तुला.
हम्म.
हा सांगेल तेवढं जरा थोडं बरं का.
तो काय म्हण,
शिरपतराव काय सांगेल यांनी तुम्हाला?
तो म्हण जर वहिनीने जर शेंगा वापर काढल्या ना तर आपल्याला खर्च शंभर एक रुपये दिले कोणती, बाकी काय नाही, तो दुसरं काय अरे येताना मदत करतो लागतो ना मला रात्रीचं पाणी भरायला.
हा का बरं? काय खरं नाही, मी त्यांना सांगून आहे ना तुम्हाला पण तिकडेच बोलून घ्यायला लावणार. इथे मी दोन गडी लावून घेईन आणि सगळ्या शेताला आहे ना बाजूने तार कंपाऊंड करून घेणार आहे. कुणी मध्ये येणार नको आणि यांच्यासारखे ते दलिंद्र येऊच नको माझ्या दारामध्ये.
गाड्यावर कुठं भरोसा ठेवायचा का वहिनी?
ते बघाल मी काय करायचं ते. तुमच्यापेक्षा त्याच्या गाडी बरं रोजचे तुम्हाला दोनशे रुपये खर्च आहे, पाच हजाराचा गडी ठेवेल परवडून मला इथं कामाला.
आपल्या घरच्या माणसं कसे इमानदारीनं काम करते.
हा काय इमानदारीने करू द्या हे लोकांना कवळ्याच्या कवळ्या वाटून.
नाही नाही तो म्हणा वहिनीला विचारलं मी.
हा वहिनीला विचारलं घंटा. चालले मी घरी.
त्या आईला याला गपचीच पोत आणून देणार होतो मी संध्याकाळी, त्यानं दिली सुबली लावून. याला काय द्यायचा आता तो वहिनी इतकी रावळ येते ती पार घरी जाऊन चौकशी करायला बसली शाखा कुठून काय.
शिरपतराव
हा
चालेल. शेंगा लय भारी जमलं हो.
हा मग.
नेऊ का दोन चार डगळे?
हम्म, दोन चार डगळे नको, इतक्यातच बाबराव हातात हिसकून घेतो.
काय?
शेंगा.
कोणा?
वहिनी ना.
का?
हं?
मला एक सांगा, तुम्ही तुमच्या वहिनीला एवढं घाबरत्या?
हा.
हा, एवढी पंचवीस एकरची शेती आहे तुमची, त्याच्यातली साडेबारा एकर तुमची एकटीची वाट्याला आहे, बरोबर आहे की नाही?
हं. हं.
हा, तुम्ही नेमकी गडी आहे का देर आहे तिथं कोण आहे?
दे रे, पर कारभार वहिनीच पाहते सगळं, परपंच कारभार नाही.
नाही मग तुम्ही तुम्ही गडी आहे का? ते गडी आहे का तुम्ही?
हं?
गडी आहे, कामगार आहे का?
नाही नाही, मी मालकच आहे, पण कारभार तीच पाहते सध्या.
म्हणजे तिचा नवरा नोकरीला आहे तर ती ब- हे झाली का तुमची मालकीन झाली का?
मग पैसा पैसा पाणी तो पुरतो ना भांडवला आम्हाला.
अहो शिरपतराव, आज करोडो रुपयाची इस्टेट आहे तुमची आणि तुम्हाला गाड्यासारखी वागणूक भेटतीये.
नाही, काय नाही, मला तर तेच आवडत.
तुम्हाला आवडत?
हा, आमची वहिनी लय भारी. बाजार जरी गेली तर मला बिळीचा पुडा घेऊन सावता.
म्हणजे भेळीवर जागा त्या काय तुम्ही?
हा, माझ्या बायकोला सवती बेळ, मला सवती बेळ आणती.
तुमची बायको बी अशीच मोलकरणी आणि काम करीत राहते.
आ- आणि घरी आणले ना आम्ही ना असा कांदा कापू कापू बेळ रप दोघे बी.
बरं आहे मग. आता देशी मारित का इंग्लिश मारित?
हम्म. आता इंग्लिश मारतो, दिसी बंद केली.
देशी बंद केली?
वहिनी मला अर्धीच प्यायची, पर इंग्लिश प्यायची.
हा का?
हा हा हा.
बरं आहे, बरं आहे.
दादा आहे ना, कामावरून आला का डायरेक्ट खांबा घेऊन येतो मला.
बरं मी काय म्हणतो, ती काजल दिसली का?
हा. नाही, इकडे नाही आली का?
हा.
नाही.
बरं मी काय म्हणतो, मी इकडं बोलेल तिला भेटायला, कोणाला येऊन देऊ नका इकडं मग.
हम्म. चाल.
बरं का? हो, सांगू नका कोणाला, लक्ष राहू द्या.
काय लपड आहे का तुमचं? हं.
तुम्हाला माहीत नाही का?
दादा, मला काय माहिती.
लक्षात राहू दे बरं का, सांगू नका कोणाला.
मला नाही.
इथं जवळच आहे मी. हा.
हं. ते हा मग तो सांगू नको कोणाला. आता वहिनीला सांगावंच लागेल इकडं जोडपं येणार आहे म्हणून, कारण ती म्हणा होती तू का जो- जोडपे पाळे तू का काय करतो आता. घरी जाऊन वहिनीला सांगतो, वहिनी आपल्याकडे लपण काय ठेवायची नाही.